केंद्रीय पत्रकार संघाचे राज्य प्रवर केंद्रीय पत्रकार संघाचे राज्य प्रवक्ते श्री चंद्रशेखर क्षीरसागर यांना राष्ट्रीय आदर्श पत्रकार नॅशनल एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस जाहीर. G T I group of companies यांच्या वतीने विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या व्यक्तींना राष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्ड दिला जातो. यावर्षीही विविध क्षेत्रातील लोकांना हे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. शिक्षण, पत्रकारिता आणि समाजसेवा या विभागातील राष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस मीडिया एक्सलन्स हा पुरस्कार केंद्रीय पत्रकार संघाचे राज्य प्रवक्ते श्री चंद्रशेखर क्षीरसागर, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांना जाहीर करण्यात आला आहे. मुक्त पत्रकारिता, लेखन, शैक्षणिक क्षेत्रातील काम, विविध चळवळीमधील सक्रिय सहभाग, समाजसेवा या माध्यमातून त्यांचे सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. याचीच दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याचे जी टी आय ग्रुपचे प्रमुख बी सुदर्शन कदम यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध अभिनेते सुरेंद्र पाल सिंह, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, राज्याचे जी एस टी प्रमुख दीपक वैष्णव, ओ एम जी ग्रुपचे प्रमुख दिनेश गुप्ता, प्रवरा मुख्य अधिकारी विकास नवले, सी पी जे ए राष्ट्रीय अध्यक्ष श्री संदीप कसालकर, G T G I group of कंपनीचे प्रमुख श्री बी सुदर्शन कदम, आर्ट ऑफ लिव्हिंगचे मुख्य प्रशिक्षक शरद दोहालकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि इतर मान्यवरांच्या सोबत सोहळा माहेश्वरी भवन, नाशिक येथे दिनांक एकवीस फेब्रुवारीला संध्याकाळी सहा वाजता पार पडणार आहे.